जय जिजाऊ, जय शिवराय. सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीस कार्यालय उद्घाटन सोहळा. सातपूर शहर परिसरात दिनांक फेब्रुवारी सोळा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असा दिमाखदार शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न होणार आहे. या निमित्ताने आज प्रमुख पावनाच्या उपस्थितीमध्ये दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता जाणता राजा मैदान, अशोकनगर येथे शिवजन्मोत्सव सोहळा समिती कार्यालयाचा उद्घाटन सोहळा समितीचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्षा यांच्या शुभहस्ते कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीस अध्यक्ष श्री जीवन जगदीश रायते, कार्याध्यक्ष अँड दीक्षाताई दीपक लोंढे, उपा.
आज या ठिकाणी शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस या महानाट्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ऑफिसचं उद्घाटन या ठिकाणी आपण आयोजित केलं होतं. या कार्यक्रमाला सर्वच आपल्या भागातले आमदार, आजी माजी नगरसेवक व सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. मी सर्वांचा आभार आभार व्यक्त करतो. तसंच जो शिवजन्मोत्सव हा एवढा थाटामाटामध्ये, जसं नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शिवजन्मोत्सव, एक गाव एक शिवजन्मोत्सव आपण साजरा करण्याचा उद्देश केला होता, परंतु काही ठिकाणी सिडको असेल, पंचवटी असेल, नाशिक रोड असेल, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दोन झाले, तीन झाले, परंतु सातपूरची एक एकता एवढी खंबीर आहे का आजपर्यंत सर्व एक शिवजन्मोत्सव हा एकच साजरा झाला. त्या निमित्तानं सर्व याच्यामध्ये सर्वांचं योगदान आहे. सर्व आजी माजी नगरसेवक असतील, सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे नेते मंडळी असतील, तसंच त्याच्या सर्वात मोलाचा जो वाटा आहे तो आमची सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील, आजी माजी आम अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील व सर्व कोर कमिटीचे मेंबर असतील, या सर्वांच्या योगदानाने आज हा कार्यक्रम हा एक गाव एक शिवजयंती हा साजरा होतो. मी आभार व्यक्त करतो का सर्व या ठिकाणी मान्यवर उपस्थित झाले व सर्व आर्थिक योगदानही आम्हाला मोठ्या प्रमाणात देता. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने जो आपला पंधरा तारखेला कार्यक्रम आहे सातपूर गावामध्ये पोवाड्याचा, सोळा तारखेला एक सतराला शाळेतले नृत्य नृत्य आहे, अठरा तारखेला पाळण्याचा मोठा महिलांचा कार्यक्रम आहे, एकोणीस तारखेला शिवसह्याद्री हा एक महानाट्य एकशे दीडशे कलाकारांचं सर्व लाईव्ह कार्यक्रम आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपल्या सातपूरचं नाव हे संपूर्ण नाशिक जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्रात गाजावे ही सर्वांना विनंती. त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढं बोलतो मी, थांबतो. धन्यवाद.
माजी माजी नगरसेवक, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर गेल्या आठ वर्षापासनं या सातपूर शहराची परंपरा राहिलेली आहे. सर्व जाती धर्माचे लोक या शिवजन्मोत्सवामध्ये सहभागी होता आणि हा शिवरायांचा उत्सव मोठ्या दिमाखदारमध्ये या ठिकाणी सातपूर शहरामध्ये साजरा होतो. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की ह्या उत्सवामध्ये सर्व आपण तन मन धनानं या उत्सवाला मदत करावी अशी.
खरं तर जी बॉडी निवडली या कार्यक्रमाचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा आमच्या ताई दीक्षा लोंढे आणि ह्या कार्यक्रमाला सर्व बॉडी, जे जुनी बॉडी असेल नवी बॉडी असेल, या सगळ्या मिळून अनेक जाती धर्माचे लोक नागरिक या कार्यक्रमाला येतात आणि हा कार्यक्रम एक चांगल्या प्रकारे यशस्वी करतात. मला वाटतं जीवन रायतेंनी सांगितलं, अनेक ठिकाणी दोन रॅल्या तीन झाल्या अशा शिवजयंती वाटल्यावर गेल्या, पण असं एकच सातपूर आहे का आपण सगळं जाती धर्माचे पब्लिक एकत्र येऊन हा शिवजन्म उत्सव करतो. असा शिवजन्म चांगला करावा अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
अध्यक्ष जीवनजी रायते, उपाध्यक्षा माननीय सौ दीक्षाताई लोंढे आणि सन्माननीय सर्व पदाधिकारी आणि जमलेल्या सर्व नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, सर्व बंधू भगिनी, सन्माननीय आमदार सीमाताई हिरे. खरं तर शिवजन्म उत्सव ज्या पद्धतीने आठ वर्षापासून चाललेला आहे तो वाखण्याजोगता आहे. अशीच हा शिवजन्म उत्सव असेल, आंबेडकर जयंती असेल, माझ्या मते एकत्रच अशी सर्व जयंत्या साजऱ्या झाल्या पाहिजे आणि असंच एकत्र येऊन त्याचा या महापुरुषांचा जल्लोष केला पाहिजे, एवढंच मत मी व्यक्त करतो. सर्वांना परत एकदा सर्व पदाधिकाऱ्यांना खूप खूप धन्यवाद देतो की आपल्या हातून असेच चांगले कार्यक्रम होत राहतील.
की जय भवानी. आज आपल्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने कार्यालयाचं उद्घाटन, त्याचबरोबर भूमिपूजन या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. यासाठी इथे उपस्थित असलेल्या या वर्षीच्या या वर्षीचे अध्यक्ष जीवनजी रायते, त्याचबरोबर कार्याध्यक्ष आमच्या बहीण दीक्षाताई लोंढे, इथे उपस्थित असलेले सर्वच समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, समोर देखील अनेक मान्यवर उपस्थित आहेत, यांची क्षमा मागून सर्व सन्माननीय मान्यवर, आज शिवजन्मोत्सव समितीचं आपलं कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने हा सोहळा सुरू झालेला आहे. दरवर्षी आपण अतिशय उत्साहात आणि खूप छान अशा कार्यक्रमांचं आयोजन करून इथे एक चांगला पायंडा आपण पाडलेला आहे. नाशिकमध्ये सातपूरचा शिवजन्मोत्सव समिती उत्सव हा एक वेगळा उत्सव असतो, हे आपल्याला आता सगळेजण सांगत असतात. शुभेच्छा देते. अतिशय आपण सगळेजण चांगला सोहळा हा पार पाडू, कुठेही काही गोंधळ किंवा गैरप्रकार होणार नाही याची काळजी आपण सर्वजण घेऊ आणि हा.
जन्मोत्सव समितीच्या या आठव्या वर्षाच्या उत्सवाच्या कार्यालयाचे उद्घाटन या ठिकाणी आपल्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहे.
गेले सात वर्ष आपण अत्यंत उत्साहाने समाजातील सर्व स्तरातील लोकांना एकत्रित घेऊन शिवजयंती या ठिकाणी साजरी केली. यावर्षी सुद्धा आपण एक तरुण तडफदार अध्यक्ष जीवन रायते आणि दीक्षाताई यांच्या नेतृत्वाखाली आपण या सर्व कार्यकारिणीच्या सहकार्याने या ठिकाणी अत्यंत चांगले कार्यक्रम या ठिकाणी पार पाडू. मला एक आनंद आहे की दरवर्षी आपण कार्यक्रम करत असताना एक सूचना मी पहिल्या वर्षी केली होती की विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे आणि ते यावेळेला कमिटीने विद्यार्थ्यांना या ठिकाणी सहभागी करून घेतलंय. माझी सूचना मान्य केली त्याबद्दल मी त्यांच्या सर्व कमिटीचे आभार मानतो. आणि <clears throat> मला सुद्धा कोकाटे साहेबांच्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांची रजा घेत असताना आपण सगळे मिळून अत्यंत उत्साहाने या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करू असं आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पणे चांगलं काम केलं आणि त्या कामाची पावती म्हणूनच या वर्षी त्यांना समितीनं एकमतानं अध्यक्षपदी त्यांची निवड केली. त्याबद्दल त्या अध्यक्षांचं सगळ्यांनी टाळी वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. जीवन रायतेंसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. त्याचबरोबर शिवजन्मोत्सव सोहळा हा बारा बलुतेदार अठरा पगड जातीचा आहे. सर्व जाती धर्माला या ठिकाणी एक समतेचा संदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी हा महाराष्ट्र घडवताना जो दिला त्याचंच अनुसरण करून या ठिकाणी आमच्या वहिनी दीक्षाताई दीपक लोंढे यांची कार्याध्यक्षपदी या ठिकाणी निवड झाली. त्यांच्यासाठी आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर उर्वरित जी समिती आहे प्रत्येक समाजातील एक घटक, कारण शिवजन्मोत्सव सोहळा हा फक्त आपण करून एक दिवस मिरवण्यापेक्षा समाजामध्ये एक चांगला संदेश दिला पाहिजे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यापेक्षा जाती जाती एकत्र कशा येतील आणि या अखंड महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा आपण जपण्यासाठी प्रयत्न कसे करू हेच या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं असतं आणि आपण सर्वांनी त्याच्यासाठी प्रयत्न करतोय. जीवननी ज्या पद्धतीने सांगितलं की अनेक विभागामध्ये वेगवेगळ्या जयंत्यांचा पायंडा पडला गेला, परंतु सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा हा एक आहे आणि तो एकच राहील शेवटपर्यंत. आपण सगळी मंडळी हा शिवजन्मोत्सव सोहळा जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत एक दिलानं, एक विचारानं आणि एकच तो झाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करू. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या
माझ्या बापाची नाहीये, ही सर्वांची शिवजयंती. आणि हा सोहळा ज्या पद्धतीनं संपन्न होतोय, खऱ्या अर्थानं जातीय सलोखा निर्माण कसा करावा, छत्रपती शिवरायांचे सुराज्य निर्माण करण्यासाठी जो गतिमान पद्धतीनं कामकाज कसं करावं, त्यासाठी सर्वांना विश्वासात कसं घ्यावं. आम्ही लोंढे परिवारकडे शिका असं म्हणत नाही, पण हे जयंती महोत्सव ह्या वर्षाच्या शिकावं असं मला मत आहे. कारण दरवर्षी मी असतोच कुठं ना कुठं कानाकोपऱ्यात असतो. मी सूचना देण्यासाठी उभा राहिलोय.
सोनाचं उदाहरण देऊन चालणार नाही तुम्हाला, तुम्हाला हिरकणीचं पण उदाहरण द्यावं लागेल. त्या हिरकणी इथं बनलेले सर्व दिग्गज आहे भाऊ. इलेक्शनचं राजकारण नाही खरे, पण ठरवलं तर महानगरपालिका सुद्धा एवढं नाही इथं बसलेलं ठरवलं ती सुद्धा बिनविरोध होईल, एवढी धमक या लोकांमध्ये आहे. शिवजयंतीचा हा आमच्या राजांचा महोत्सव आहे आणि त्यासाठी सर्वांनी अशा गुन्हेगोविंदाने एकत्र राहिलं पाहिजे. शिवजयंती हा संपन्न करण्यासाठी ज्या पद्धतीने आपला जे जे अपेक्षा आहे, ज्या ज्या पद्धतीने आपला जयंती महोत्सव, काही ते कोणीतरी म्हटलं की एक शिवजयंती, तसं नाही, समिती म्हणून एक आहे. कारण छत्रपती शिवराय हा घराघरात इंगळे पाटील पोहोचलेला आहे, त्यामुळे घराघरात जयंती होणार आहे असं नाही काही. शिवजयंती घराघरात होईल, चौका चौकात होईल, मोहल्ल्या मोहल्ल्यात होईल, झालीच पाहिजे. परंतु हा सामुदायिक सार्वजनिक जयंती महोत्सव फक्त एक आणि एकच छत्रपती राजांच्या नावाने व्हावा आणि ते जाणता राजा व्हावा, ही पहिल्यापासून अपेक्षा होती. आणि ती अपेक्षा शेळके पाटील आपण सर्व तुमच्या तुमच्या ताकदीनं, तुमच्या तुमच्या लायकीनं, तुमच्या तुमच्या क्षमतेत नाही, परंतु त्याचा आत्मा सुद्धा या शिवजयंतीकडे बघत असेल की तुम्ही मी केलेलं काम सुद्धा त्याला पण आपण स्मरण केलं पाहिजे. त्यांनी पण जरी एकमेव व्यक्ती जरी आपल्यात नसला पण त्याचं आपण स्मरण केलं पाहिजे. त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं जयंती महोत्सवाला हातभार लावलाय. तुम्ही सर्व तन मन धनापासून ह्या शिवजयंतीच्या महोत्सवामध्ये त्या राजाने, म्हणजे त्याच्यात एक जात नव्हती, म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक, शिलेदार किल्लेदार, जावळे मावळे असे एकत्र राहत होते. म्हणजे जेव्हा महालापासून तर मदारी मेहतरपर्यंत मी मुद्दाम नाव सांगितलंय का, तर अठरा पगड जातीचे लोक ह्या शिवराज्याच्या स्वराज्यामध्ये स्थापन झाले होते. आणि हिरकणीचा मुद्दाम यासाठी देतो, तेच तेच उदाहरण लोक देतात. अशीच आमची माता सुंदर असते रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. हे हे उदाहरण देण्यापेक्षा हिरकणीचं उदाहरण मला इथं देणं योग्य वाटतं, कारण माझ्या या हिरकणीने सुद्धा गेल्या सात आठ वर्षाच्या कालावधी सुद्धा चांगलं कामकाज करेल. दीक्षा आणि माझा जिद्दीचा रायते, हे रायते परिवार तसं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती लोंढे परिवारच आहे. त्या परिवाराचं आणि ही शिवजयंती ही फक्त एका मंडळाची नाही असं समजू नये. ही फक्त कोणीतरी निमित्त मात्र असावं, कोणीतरी म्होरक्या असावा, कोणीतरी चालक असावं, कोणीतरी वाहक असावं म्हणून ही शिवजयंती आपण, मी सुद्धा याचा एक कार्यकर्ता आहे, मी याचा सहभाग आहे. यांची ताकद कशी वाढेल, यांची हिंमत वाढेल कशी, मी फक्त यांची ताकद वाढवावी, हिंमत वाढवावी, बळ वाढवावी आणि प्रेरणा द्यावी म्हणून आलोय. कोणाला आमनं मारायला, कोणाला टोमणं मारायला.
आज या ठिकाणी आठवा एक गाव एक शिवजन्मोत्सव या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या सातपूर शहराला अनेक सणोत्सवांची परंपरा लाभलेली आहे, ज्यामध्ये शिवजयंतीचा शिवजयंती उत्सव असेल, भीमजयंती उत्सव असेल, अण्णाभाऊ साठे अशा अनेक महापुरुषांची जयंती या सातपूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडत असते. गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, सातपूर शहराला एक वरदान लाभलेलं आहे, पर, परंपरा इथे जोपासली जाते. त्याबद्दल मी सगळ्या मान्यवरांचे स्वागत आणि आभार मानते. त्याचप्रमाणे सर्व सभासद त्याचप्रमाणे देणगीदार आणि अनेक मान्यवर इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सुद्धा आभार मानते. आणि सोळा तारखेला आपल्या शिवरायांचा पोवाड्याचा कार्यक्रम असणार आहे. त्याचप्रमाणे सतराला सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचप्रमाणे अठरा तारखेला महिलांनी उपस्थित उपस्थित राहावं अशी मी आग्रहाची विनंती करेल, कारण की त्या दिवशी शिवरायांचा पाळण्याचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. आणि एकोणावीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात आणि दिमागदार पद्धतीने यावर्षी भूतो न भविष्य असा शिवजन्मोत्सव हा या वर्षीच्या कालावधीमध्ये पार पडणार आहे. तरी आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला आपल्या घरातील महिला असतील, लहान मुलं असतील, वृद्ध यांच्यासह आपण कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे मी कार्याध्यक्ष दीक्षा लोंढे, अध्यक्ष जीवनभाऊ रायते, सरचिटणीस किरण भाऊ बडे, सचिव यशवंत भाऊ पवार, उपाध्यक्ष सॉरी उपाध्यक्ष पंकज भाऊ पवार, उपाध्यक्ष रोहिणीताई जोशी, त्याचप्रमाणे नवनाथ भाऊ शिंदे आणि प्रसिद्धी प्रमुख योगेश भाऊ घुगे या सर्वांच्या वतीने, समितीच्या वतीने मी सर्व मान्यवरांचे आभार मानते. त्याचप्रमाणे या शिवजन्म जन्मोत्सव उत्सवाला आपण सर्वांनी उपस्थित राहावा अशी आग्रहाची विनंती करते आणि थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.